नमस्कार. आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर विचारले जाणारे प्रश्न पाहणार आहोत. तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर तीस मार्काचे प्रश्न असतात. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्येही तीस तीस मार्काचे प्रश्न असतात. तर यामध्ये काय असतं ते आपण पाहूया. तर प्रथमतः याच्यामध्ये विद्यार्थ्यांशी रिलेटेड प्रश्न असतात की ज्यामध्ये वेगवेगळे शास्त्रज्ञ आणि त्यांनी मांडलेली मते असतात आणि त्यांनी केलेल्या व्याख्या यांच्यावर प्रश्न विचारले जातात. तसेच वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी वेगवेगळ्या प्राण्यांच्यावर जे काही प्रयोग केले त्यावरही प्रश्न विचारले जातात. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे प्रश्न सोडवताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची की विद्यार्थी हा शाळेचा आत्मा असतो आणि प्रत्येक गोष्ट विद्यार्थ्याशी निगडीत असल्याने विद्यार्थ्यांविषयी नेहमी सकारात्मक स्टेटमेंट ठेवायचे. म्हणजे नकारात्मक एखादी गोष्ट तर ती चुकीचीच असते. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून पॉझिटिव्ह उत्तर अपेक्षित असते. त्यामुळे उत्तर देताना नेहमी विद्यार्थ्यांबद्दल शिक्षकाने पॉझिटिव्ह बोलले पाहिजे आणि त्यामध्ये असणारे नकारात्मक उत्तर हे चुकीचे असते. अशा वेळेस तुम्ही इलिमिनेशन मेथड वापरू शकता. म्हणजे की जर तिथे दोन उत चार पर्याय दिलेले असतील तर त्यामध्ये जर एक दोन पर्यायामध्ये जर निगेटिव्ह स्टेटमेंट असतील तर ते तुम्ही इलिमिनेट करून राहिलेली दोनच उत्तरे दोनपैकी दोन पर्यायापैकी एक बरोबर उत्तर असू शकतं. अशा पद्धतीनं तुम्ही बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावरचे प्रश्न सोडवू शकता. तर आज आपण नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये जो T E T paper first झाला होता त्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले होते यावर हे प्रश्न आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया आणि त्यांची उत्तरं बघूयात काय. तर पहिला प्रश्न आहे, प्रत्येक बालक हे वेगळे असून ते निसर्गाचे एकमेव व अद्वितीय निर्मिती असते. त्यानुसार भावंडांमध्ये सामाजिक, मानसिक, भावनिक, शारीरिक भेद खालीलपैकी अनुवंशाच्या कोणत्या नियमानुसार दिसून येतात? तर जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवत असता तेव्हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन खूप गरजेचं असतं. तर या ठिकाणी बघा काय प्रश्न दिलेला आहे की जे बालक आहे ते निसर्गाचे एकमेव व अद्वितीय निर्मिती असते.
आणि बघा, प्रत्येक बालक जरी भावंड असली तरी प्रत्येकामध्ये हा वेगळे वेगळेपणा असतो. तर इथं साधर्म्य असू शकत नाही, कारण एकसारखेपणा नसतो. दुसरा आहे विविधतेचा नियम. तर प्रत्येक बालक हे वेगळे असते. तर इथं उत्तर आहे विविधतेचा नियम. हा परागमनाचा नियम आणि पुनरावृत्तीचा नियम हे दोन्ही पर्याय असू शकत नाहीत. तर ह्या दोन्हीपैकी एक उत्तर विविधतेचा नियम हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी प्राण्याची घडण अनुवंश व परिस्थिती यांच्या संयुक्त कार्यामुळेच होत असते. खाली दिलेल्या घटकांमध्ये कोणत्या घटकावर फक्त परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो? तर बघा, मानवी प्राणी जो आहे त्याची घडण अनुवंश आणि परिस्थिती यांच्या या दोन्हींच्यामुळे घडत असते असं सांगितलंय. आणि काय विचारले की फक्त परिस्थितीचा प्रभाव दिसून येतो असं चार पर्यायामधलं एक उत्तर आपल्याला बरोबर सिलेक्ट करायला सांगितलं आहे. आता बघा, इथं पर्याय दिलेले आहेत. पहिल्यांदा पर्याय बघूया. स्वभाव व वृत्ती, दुसरं पक्वतेचे वय, तिसरं बुद्धिमत्ता आणि चौथा डोळ्यांचा व शरीराचा रंग. आता बघा, इथं इलिमिनेशन मेथड कशी वापरायची हे मी तुम्हाला सांगते. आता बघा, इथं काय दिलेलं आहे, स्वभाव व वृत्ती. तर बघा, परिस्थितीवरती माणसाचा स्वभाव आणि त्याची वृत्ती अवलंबून असतो. आता इथं दिलेलं आहे की पक्वतेचे वय, तर हेही असू शकत नाही. त्याच्यानंतर बघा पुढं दिले बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्ता ही सुद्धा बुद्धिमत्ता सुद्धा अनुवंश आणि परिस्थिती यांच्यामुळे येत नाही. तर त्याच्यानंतर पुढचा पर्याय आहे डोळ्यांचा व शरीराचा रंग, हेही अनुवंश आणि प अनुवंशिक असतं. तर अनुवंश आणि परिस्थिती या दोन्हींचा परिणाम फक्त स्वभाव आणि वृत्ती या दोन गोष्टींवर आपल्याला त्यांच्या संयुक्त कार्यामुळे म्हणजे ह्याच्यावरती दिसून येतो. त्याच्यामुळे बरोबर उत्तर आहे स्वभाव वृत्ती. ह्याच्यामध्ये इलिमिनेशन मेथडमध्ये बुद्धिमत्ता आणि डोळ्यांचा रंग व शरीर पाहिल्या क्षणी आपल्या लक्षात येईल की हे दोन्ही पर्याय असू शकत नाहीत. तर पहिल्या आणि दुसऱ्यापैकी एक बरोबर उत्तर असणार आहे, ते आहे स्वभाव व वृत्ती पहिलं. पुढचा प्रश्न आहे, केवळ ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन जी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया होते ती संवेदना होय. खालील दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी कोणते विधान योग्य आहे? तर पहिल्यांदा आपण बघूया की संवेदना म्हणजे काय. तर संवेदना म्हणजे सुख व दुःख या दोन्ही गोष्टींना आपण जाणवतात आपल्याला, ती म्हणजे संवेदना असते. तर काय विचारलंय की योग्य पर्याय कोणता आहे, ह्याचं योग्य विधान कोणतं आहे? तर बघा, सुख आणि दुःखाची जाणीव असणे थोडक्यात. संवेदना ही फक्त आंतरिक प्रक्रिया आहे. पुढचं आहे, आपली इच्छा असेल तरच संवेदना होते असं असू शकत नाही. आपली इच्छा असेलही न नसेलही तरी आपल्याला सुख दुःख जाणवतात. तिसरं, संवेदनाच्या बाबतीत व्यक्ती ही सक्रिय असते. तर हेही स्टेटमेंट चुक चुकीचा आहे. चौथा आहे संवेदना प्रक्रिया मनाचा एक अकरणरूप व्यापार आहे. म्हणजेच काय तर नकारात्मक व्यापार आहे. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे संवेदना प्रक्रिया मनाचा एक अकरणरूप व्यापार आहे. पुढचा प्रश्न आहे, हरवलेले नाणे शोधताना कागदाचा पांढरा वर्तुळाकार तुकडा ते नाणे असल्याचा भास होतो. चांदण्या रात्री दूर एखादे झुडूप पाहून मनुष्य वा एखादा प्राणी असल्याचा भास होतो. हे खालीलपैकी अवबोधाच्या कोणत्या इंद्रिय भ्रमदोषामुळे होतो? तर बघा इथं ऑप्शन दिलेले आहेत. पहिला परिचितता, दुसरा भौमितिक इंद्रिय भ्रम, तिसरा आहे विशिष्ट मनस्थिती आणि चौथा आहे विशिष्ट भौतिक परिस्थिती. आता बघा ह्याच्यामध्ये विशिष्ट मनस्थिती किंवा विशिष्ट भौतिक परिस्थिती हे दोन पर्याय जवळचे वाटतात. याच्यामध्ये विशिष्ट मनस्थिती हा पर्याय बरोबर आहे. तर म्हणजे काय की आपल्या मनाची स्थिती होते, आपल्याला जर आपलं एखादं नाणं हरवलं असेल तर आपल्याला प्रत्येक गोल जी वस्तू दिसते ती नाण्यासारखी असल्यासारखा भास होतो. त्याच्यामुळं आपली मनस्थिती तशी झाल्यामुळे आपल्याला त्या पद्धतीचा भास होतो आणि त्याचं बरोबर उत्तर आहे विशिष्ट मनस्थिती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. बघा परत एकदा बघा, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. खाली दिलेल्या विधान विधानांमध्ये कोणते विधान प्रतिमेचे वैशिष्ट्य आहे? तर बघा इथं प्रतिमेची तुम्हाला व्याख्या दिलेली आहे आणि त्यांच्यामध्ये सांगितले की काय होतं की ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता पूर्वी आपण एखादा जो अनुभव घेतलेला असतो तो परत समोर येणे म्हणजे काय प्रतिमा होय. तर इथं दिलंय प्रतिमा स्थिर असतात आणि काय विचारले तुम्हाला की कोणते वैशिष्ट्य आहे प्रतिमेचे. प्रतिमा स्थिर असतात, प्रतिमांचे प्रतिमांची तीव्रता सर्वांमध्ये सारखीच असते. त्याच्यानंतर पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही, सर्व प्रतिमा सारख्याच तीव्रतेने निर्माण होतात. तर बघा आता ह्याच्यामध्ये उत्तर देताना प्रतिमा स्थिर असतात हे उत्तर चुकीचं आहे. प्रतिमांची तीव्रता सर्वांमध्ये सारखीच असते हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे. म्हणजे पूर्वी आपण एखादा अनुभव घेतलेला असतो आणि तो आपल्यासमोर उभा राहतो. त्याच्यानंतर बघा तिसरा आहे पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. तर हे करेक्ट उत्तर आहे, कारण पूर्वी जर आपण एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतला तरच आपल्यासमोर ती इमेज तयार होते. म्हणजेच काय तर पूर्व एखादी घटना जेव्हा आपल्या डोळ्यासमोर घडलेली असते तेव्हा आपण ती आठवतो, तेव्हा तिची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर तयार होते. म्हणजे पूर्वी त्या घडलेल्या घटनेविषयी आपल्याला अनुभव असतो, म्हणून हे तिसरं उत्तर करेक्ट आहे, पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही. पुढचा प्रश्न आहे, अध्ययनकर्त्यां अध्ययनार्थ्यांना कल्पनाविष्काराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणते उपक्रम राबवावेत? आता बघा इथं काय दिलेलं आहे की विद्यार्थी, इथंपर्यंत आपण बघितले की मानसशास्त्रावरती प्रश्न होते. आता बघा इथं विद्यार्थी काय आहे, अध्ययनार्थ्यांना कल्पनाविष्काराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणते उपक्रम राबवावेत? आता कल्पना करण्याची संधी देण्यासाठी बघा, पहिला आहे दिवाळीच्या वेळी किल्ले तयार करून घ्यावेत. दुसरा आहे खेळाच्या माध्यमातून कल्पना विकसित करण्याचा प्रयत्न करावा. तिसरा वाद्यवादन करून घ्यावे आणि चौथा आहे प्रदर्शन मांडणी करून घ्यावी. तर बघा आता इथं सगळेच पर्याय बरोबर आहेत. तर इथं पर्याय दिलेले आहेत अ ब क, दुसरा अ क ड फक्त, अ ब ड फक्त आणि चौथा आहे अ ब क ड सर्व. आता इथं बघा विद्यार्थ्याला केंद्रबिंदू ठेवून आपण उत्तर द्यायचं आहे. तर बघा प्रत्येकाची कल्पना वेगळी वेगळी असते, प्रत्येक विद्यार्थ्याला रुची वेगवेगळ्या विषयात असते, त्याच्यामुळे इथं विद्यार्थी हा केंद्रबिंदू ठेवून हे चारही पर्याय बरोबर आहेत. एखाद्याला एखाद्या गोष्टीची मांडणी चांगली करता येत असेल एखाद्या विद्यार्थ्याला, एखादा विद्यार्थी वाद्यवादन चांगलं करू शकत असेल, दुस एखादा विद्यार्थी चांगला खेळू शकत असेल, एखाद्या विद्यार्थ्याची कल्पकता चांगली असेल, त्याला इतिहासाचं नॉलेज जर चांगलं असेल तर तो किल्ले चांगल्या पद्धतीने करू शकतो. अशा पद्धतीने इथं उत्तर देताना ही चारही पर्याय बरोबर आहेत, कारण इथं विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे. पुढचा बघा प्रश्न आहे, मन यांच्या मते, मन हे शास्त्रज्ञ काय म्हणतात तर पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे डॉट डॉट होय. तर मन जे आहे त्यांनी व्याख्या केलेली आहे. तर बघा तर जेव्हा शास्त्रज्ञ आणि त्यांच्या व्याख्या मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की शास्त्रज्ञ आणि त्यांच्या व्याख्या ह्या आपल्या पूर्ण लक्षात असल्या पाहिजेत, कारण यावरती जास्तीत जास्त चार ते पाच मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर मन हे काय म्हणतात, पूर्वानुभवाच्या विविध अंगांचे मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय. म्हणजे पूर्वी पूर्वी जे काही घटना घडलेल्या आहेत त्यांची जुळवाजुळव करून आपण काय करत असतो? विचारच करत असतो. स्मरण म्हणजे काय? आठवण. बुद्धी म्हणजे काय? बुद्धी मोजतो आपण. आणि त्याच्यानंतर प्रेरणा. हे तीनही ऑप्शन असू शकत नाहीत, तर विचार हेच ऑप्शन असतो, कारण पूर्वी घडलेल्या घटनांचा फक्त आपण विचार करतो. स्मरण कुठल्या गोष्टींचं करतो? चांगल्या गोष्टींचं करतो. बुद्धी आणि प्रेरणा हे दोन ऑप्शन असू शकत नाहीत. त्यामुळे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की इलिमिनेशन मेथड नेहमी वापरायची, कारण दोन उत्तरं जवळचे असतात, त्यांच्यामध्ये एक आपल्याला करेक्ट चूज करता येतं. पुढचा प्रश्न आहे, दोन घटना एकामागोमाग घडल्या तर त्यामध्ये कार्यकारण संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे दोन घटना एक घडून गेली आणि त्याच्यानंतर दुसरी घटना घडली तर त्याच्यामध्ये संबंध जोडला जातो. तर बघा, उदाहरणार्थ उदा उदाहरणार्थ परीक्षेला जाताना मांजर आडवे जाणे हे परीक्षेत नापास होण्याचे कारण ठरवले जाते. हे खालीलपैकी विचार प्रक्रियेतील कोणत्या अडथळ्यांमुळे होते? तर बघा, इथं दिलेलं आहे प्रतिकूल ग्रह, काकतालीय न्याय, इच्छानुगामी विचार, निरीक्षणातील दोष. आता बघा, इथं आपल्याला दोन ऑप्शन एलिमिनेट करता येतील. निरीक्षणातील दोष इथं असू शकत नाही. दुसरा आहे प्रतिकूल ग्रह, हे सुद्धा असू शकत नाही. प्रतिकूल ग्रह त्याचा काही संबंधच येत नाही. तर राहिले दोन पर्याय कोणते? काकतालीय न्याय आणि इच्छानुगामी विचार. तर बघा, उगीचच संबंध जोडला जातोय. म्हणजे परीक्षेला जाताना जर मांजर आडवं आलं तर आपण नापास होणं हे काय त्याचं कारणच असू शकत नाही. म्हणजेच काय, कोणत्याही दोन घटना घटना घडल्या तर त्याचा उगीचच संबंध आहे असं दर्शवणे म्हणजेच काय, काकतालीय न्याय होय. तर इच्छानुगामी विचार हे चुकीचा ऑप्शन असून बरोबर उत्तर आहे काकतालीय न्याय. लक्षात ठेवा, कोणत्याही दोन घटना घडल्या आणि ज्यांचा परस्पर काहीच संबंध नाही पण त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो त्याला काकतालीय न्याय असं म्हटलं जातं. आता पुढचा प्रश्न आहे, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? तर बघा, धारणा म्हणजे काय, तर विशिष्ट वस्तू किंवा स्थानावर मन स्थिर करण्याची क्षमता. म्हणजे काय बघा, आता ऑप्शन बघूया, कोणतं वैशिष्ट्य योग्य आहे आपल्याला विचारले. तर या ठिकाणी अयोग्य पण विचारलं जातं, तर प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचला पाहिजे. धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? पहिला ऑप्शन आहे पाठोपाठ कविता पाठ केल्यास धारणेवर परिणाम होत नाही.
धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. तिसरा ऑप्शन आहे धारणा उपबोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. आणि चौथा प्रश्न आहे अबोधावस्थेतील बाबी प्रयत्न केल्यावर आठवतात. तर बघा, जे हे ह्याचं ऑप्शन उत्तर आहे धारणा बोधावस्थेत असेल तर ती आपल्याला चटकन आठवते. म्हणजेच काय बघा, धारणा आपल्याला सहजपणे आठवते कारण ती जागृत अवस्थेच्या जवळ असते. म्हणजेच काय, धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. पुढचा प्रश्न आहे विस्मरणाबद्दलचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य अयोग्य आहे? इथं योग्य होतं, इथं अयोग्य विचारले. तर बघा, विस्मरण म्हणजे काय? विसरणे. विस्मरण ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. अयोग्य विचारले इथं बघा, विस्मरण ही महत्त्वाची प्रक्रिया आहे, मानसिकदृष्ट्या हे बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, स्मरण चांगले राहण्यासाठी बऱ्याच गोष्टी विसरल्या पाहिजेत. त्याच्यानंतर तिसरं आहे धारणा जितकी कमी तितके विस्मरण कमी. चौथं आहे धारणा जितकी जास्त तितके विस्मरण कमी. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे धारणा जितकी कमी तितके विस्मरण कमी. हे दोन पर्याय असू शकत आहेत अयोग्य. इलिमिनेशन मेथड आपल्याला इथं वापरता येईल. स्मरण चांगले राहण्यासाठी बऱ्याच गोष्टी विसरल्या पाहिजेत. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे अयोग्य. धारणा जितकी कमी तितके विस्मरण कमी. पुढचा प्रश्न आहे आंतरिक प्रेरणेबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आंतरिक प्रेरणा म्हणजे काय? जे आतून निर्माण होते ती. तर बघा, विषयाची आवड ही आंतरिक प्रेरणा आहे, तर हे बरोबर आहे. पुढचा आहे आंतरिक प्रेरणा व अभिरुची यांचा निकटचा संबंध आहे, बरोबर आहे. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड निर्माण आवड असेल तरच आपल्याला ती करण्याची प्रेरणा मिळते. पुढचा आहे प्रोत्साहके आंतरिक प्रेरणा आहेत, तर हे चुकीचं उत्तर आहे, कारण प्रोत्साहन देणे बाहेरून प्रोत्साहन दिले जाते आणि आंतरिक प्रेरणा म्हणजे आपल्याला आतून करण्याची इच्छा होणे. चौथा ऑप्शन आहे अभिरुची हा आंतरिक प्रेरणेचा पाया आहे, बरोबर. आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये आवड जर असेल तर आतून आपल्याला ती करण्याची इच्छा निर्माण होते. ह्याचं अयोग्य उत्तर आहे, अयोग्य विधान आहे ह्याचं, प्रोत्साहके आंतरिक प्रेरणा आहे. तर प्रोत्साहन हे बाहेरून दिले जाते, ते आंतरिक नसते. पुढचा प्रश्न आहे स्पियरमन यांच्या बुद्धिमत्ते च्या द्विघटक उपपत्तीमध्ये जे सामान्य व विशिष्ट घटक आहेत त्यासंबंधी खालील दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? तर बघा, स्पियरमन यांनी बुद्धिमत्तेचे द्विघटक उपपत्ती मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सामान्य आणि विशिष्ट असे दोन घटक आहे दिलेले आहेत. त्यांच्यामध्ये कोणते विधान योग्य आहे आपल्याला सांगायचं आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये सामान्य घटक मोठा असतो, हा पहिला ऑप्शन आहे. दुसरा, प्रत्येक व्यक्तीमध्ये विशेष घटक मोठा असतो. त्याच्यानंतर तिसरा आहे, क्षमतांना विकासपूरक असा सामान्य घटक असतो. आणि चौथा आहे, विशेष घटक सर्व कार्यात व्यक्तींना उपयुक्त असतो. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये सामान्य घटक मोठा असतो. पुढचा प्रश्न आहे, स्वतःच्या व इतरांच्या भावना भावभावनांवर नियंत्रण ठेवणे व नियमन करण्याची क्षमता, विचार व कृती यांच्या मार्गदर्शनासाठी भावनांचा उपयोग करण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने दिली? तर बघा, इथं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे की शास्त्रज्ञ आणि त्यांची व्या त्यांनी केलेल्या व्याख्या, त्यांनी मांडलेली मतं ही आपल्याला परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे. तर इथं बरोबर उत्तर आहे पीटर सॅलोवी हे त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, लेविननं मांडलेली मानसिक संघर्षाचे प्रकार व त्यांची उदाहरणे खाली दिली आहेत, त्यांच्या योग्य जोड्यांचा बरोबर पर्याय कोणता? तर लेविन यांनी संघर्षाचे मानसिक संघर्षाचे प्रकार मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा तीन आहेत. तर पहिला बघा, खिशात सिनेमा पुरते पैसे आहेत. पहिल्यांदा आपण उदाहरणं बघूया आणि नंतर संघर्षाचे प्रकार बघूयात आणि नंतर त्याचे बरोबर ऑप्शन काय आहेत ते बघूया. खिशात सिमे सिनेमा पुरते पैसे आहेत पण मित्रांना पार्टी द्यावीशी वाटते, परंतु सिनेमा पाहण्याची इच्छा सोडवत नाही. म्हणजे खिशामध्ये पैसे पण आहेत आणि मित्रांना पार्टी पण द्यावीशी, म्हणजे सिनेमा पण बघायचा आहे आणि पा मित्रांना पार्टी पण द्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, त्या या याच्यामध्ये त्याला दोन्ही पण करायचं आहे. पुढचं आहे, परीक्षेसाठी अभ्यासाचे कष्ट नको असतात आणि नापास होणेही नको असते. म्हणजे अभ्यास करायचा नाही आणि पास व्हायचंय, म्हणजे नापासही व्हायचं नाही. पुढचं आहे, आवडता पदार्थ खावा वाटतो पण पोटात जागा नसल्यामुळे नको वाटतो. म्हणजे एखादा पदार्थ आवडतो, इतका खाल्लाय पण पोटामध्ये काही जागा नाही. तर याच्यामध्ये बघा बरोबर ऑप्शन आहे दुसरा, पहिल्याला आपण ब करेक्ट ऑप्शन आहे. म्हणजे काय, खिशात पैसे पण पैसे आहेत म्हणजे सिनेमा पण बघायचा आहे आणि मित्रांना पार्टी पण द्यायची, म्हणजे हवे हवे असणारे संघर्ष आहेत. दुसऱ्याचा ऑप्शन आहे बरोबर क, परीक्षेसाठी अभ्यासाचे कष्ट नको असतात व नापास होणेही नको असतं, म्हणजे नको नको संघर्ष, म्हणजे दोन्हीही नको, कष्टही नको आणि नापासही व्हायचं नाही. म्हणजे ह्याच्या ह्या उदाहरणामध्येच त्याचं उत्तर लपलेलं आहे. तिसरं आहे, आवडता पदार्थ खावा वाटतो पण पोटात जागा नसल्यामुळे नको वाटतो, म्हणजेच काय, हवे नको असणारे संघर्ष. अशा पद्धतीनं आपण प्रश्न बघितलेले आहेत मानसशास्त्राचे. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांच्या सोबतही शेअर करा. Thank you.